नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ढानकी येथील आर्यवैश्य भवनामध्ये भाजपाचे अधिवेशन संपन्न. भारतीय जनता पार्टी उमरखेड शहर, उमरखेड ग्रामीण व ढानकी मंडळाचे अधिवेशन दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ढानकी शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या अधिवेशनाला भाजपाचे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा नेते आमदार मदन येरावार हे उपस्थित होते. देशातील सद्य स्थितीत राजकीय परिस्थिती पाहता भाजपाचा नारा अब की बार चारसो पार याचा अर्थ देशाचे संविधान बदलणार असा विरोधकांनी भारतीय जनता पक्षाचा जो फेक नेरेटिव्ह सेट केला होता तो उधळून लावण्यास आपण कुठेतरी कमी पडलो. सद्यस्थितीत भाजपामध्ये कार्यकर्ता कमी व नेत्याची गर्दी जास्त झाली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी स्वतःतील कार्यकर्ता जिवंत ठेवावा असा मोलाचा सल्ला अधिवेशनास उपस्थित कार्यकर्त्यांना मदन येरावार यांनी दिला. तसेच मोदी सरकारच्या कार्यकाळातील क्रांतिकारी योजनांची माहिती ही तळागाळातील जनसामान्यापर्यंत कार्यकर्त्यांनी पोहोचावी असा आदेशही त्यांनी दिला. या अधिवेशनात उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाने यांनी सुद्धा नवमतदार नोंदणीवर कार्यकर्त्यांनी भर द्यावा व जास्तीत जास्त नवमतदारांची नोंदणी स्वतः काळजीपूर्वक करून घ्यावी असे प्रतिपादन केले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष महादेवराव सुपारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा जिल्हा समन्वयक नितीनभाऊ बुतडा, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दत्तदिगंबर वानखेडे, युवा मोर्चा पुसद जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आदित्य माने, भाजपा सहकार आघाडी जिल्हाध्यक्ष बळवंतराव नाईक, भाजपा जिल्हा महामंत्री विश्वास भवरे, महेश काळेश्वरकर, ढानकी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, भाजपा ग्रामीणचे तालुका अध्यक्ष सुदर्शन रावते, युवा मोर्चा महामंत्री रोहित वर्मा, ज्येष्ठ नेते आनंदराव चंद्रे, अल्पसंख्याक आघाडी प्रदेश सदस्य इरफान कुंदन, महिला आघाडी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता आढावे, भाजपा ढानकी मंडल अध्यक्ष महेश पिंपरवार व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील मांजरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रोहित भाऊ वर्मा यांनी केले. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की. वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
एकमेव पंतप्रधान नरेंद्र मोदी दिसला असेल. एकशे सत्तेचाळीस देशांना औषधी पुरवणारा नरेंद्र मोदी तुम्ही बघितला असेल. पंतप्रधान आवास योजना योजना देणारा नरेंद्र मोदी बघितला असेल. आयुष्यमान भारत देणारा नरेंद्र मोदी बघितला असेल. उज्ज्वलासारखी गॅसची योजना देणारा नरेंद्र मोदी दिसला बघितला असेल. या देशामध्ये दहा वर्षात गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत राज्य करणाऱ्या काँग्रेसनी साठ वर्षात ज्या गावामध्ये इलेक्ट्रिक सुद्धा पोहोचवली नाही, त्या प्रत्येक गावामध्ये इलेक्ट्रिक पोचून प्रत्येक घरामध्ये लाईन देण्याचं काम करणार देशाचा पंतप्रधान आपण बघितला असेल. एवढंच नव्हे तर ज्या काँग्रेसची घरोघरी आणि खेड्यान पाड्यामध्ये देशी पोचवली, पण त्याच्यामध्ये टाकायला पिण्याचं शुद्ध पाणी पोचवलं नाही, असं राष्ट्रीय पेयजल सारखं शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या योजना देशामध्ये पोचवणारा नरेंद्र मोदी आपण बघितला असेल. या गोष्टी आपल्या लक्षात आहे, पण या गोष्टी लक्षात ठेवत असताना जगामध्ये कधी काळी प्रत्येक गोष्टीसाठी युनोकडे धाव घेणारा अमेरिका, रशिया आणि जगामध्ये भारताने जी विश्वासार्हता मिळवली, एक तिसरी महाशक्ती म्हणून उदयास येणारी म्हणून भारताचं नाव घेऊ शकलं जातं, त्या सर्व कटकारस्थानांमध्ये आपला विरोधी पक्ष सुद्धा सामील होता. त्यांच्या विरोधात ही लढाई आपण लढत होतो. हे एक आव्हान होतं. त्या आव्हानाप्रमाणे हा एक प्रयोग सुद्धा होता. तुम्हाला कधी कधी आपण ढानकीमध्ये बसलेले कार्यकर्ते आहे, ज्याच्यामुळे आपलं ज्याला म्हणतात, त्याचा मराठीमध्ये गोंधळ, तो फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम अनेकांनी केलं. त्यामुळे आपली लढाई ही फक्त विरोधी पक्षांची नव्हती, तर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात.